रेजाबाई देदास गोरे, रुई बुद्रुक. काय सांगू आता?
दारूबंदीसाठी.
दारूबंदीसाठी आलेले आहे. दारू बंद करायचे आहे. सहा वाजता एक माणूस दारू पिऊन आमच्या रुईमध्ये मरून गेले.
इंद्रेले पिले.
दारू पिल्यामुळेच त्याची बायको नाही, बायको माहेरा निघून गेल्यामुळं आणायला गेले, बायको आली नाही.
इंद्र पिले. हा, आली नाही.
आणि मग आज काल आणायला गेले, बायको आली नाही.
आज इंटर सहा वाजता पिले.
आज सकाळी सहा वाजता दारू पिले आणि औषध पिले.
हा,
आज नांदेड मध्ये ऍडमिट आहे विष्णुपुरीला.
ऍडमिट आहे. बाया बाया काय करायचं?
भर रस्त्यावर बायकोला मारलं साऱ्याच्या देखत दारू पिऊन.
बायकाला धरलं नाही. मग ह्याचं कारण फक्त दारू आहे.
बायाला रोज दारू पिऊन मारायला येतं. रुईतली दारू बंद करायची.
घरोघर दारू आहे.
धग- हागून उठणार
हा
लेकराला मारणं, बायकाला मारणं,
ते लोक दारू प्यायला, हागून उठणार ते लोक थैलीमध्ये घेऊन दारू विकायला रस्त्या रस्त्यानं.
हा म्हणाय तुमच्या नवऱ्याला येऊ नका म्हणायचे.
लपून लपून
भाजीपाला झाल्या झाल्या रूम मध्ये
आम्ही नवऱ्याला वाटला होता दारू प्यायला काम करून पैसे देऊ.
लपून दारू विकायले.
हिंडभर बाया चिमणी काम करायला त्रास, नवऱ्याचा मार खायला त्रास, त्रास होसायला आता.
हा
आम्हाला प्यायचे तर पैसे कष्टाचे नाहीतच, पण आमच्या कष्टातून
हा
त्याचे त्याचे त्याला मंजूर करून खाऊ देणार आले.
सुद्धा त्यानं आम्हाला पैसे, आमचे पैसे त्याने काढून घेऊन चलेत. म्हणजे आम्हाला आमच्या
कोणी लोन आला
लहान लहान
कष्ट आमचे
तर कोणी लोन
लेकराला सुद्धा
कष्ट आमच्या
मारला, कोणी कोणाच्या किन्या
मारायलेत की
लेकराला खाऊ
गेल्या,
बायकाला
देणार आलेत.
कोणाचं काज काजळ खाऊन घेतलं.
तर मारायत, लेकराला सुद्धा मारायत. लेकरं लोकांच्या घरात लपून बसायला.
हे बाया काय करायचं? सहा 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 वर्षाचे लेकर आहेत.
अरे बापा, ते बाहेरचे सुद्धा ठेवून घेणार आहेत की लेकरं आम्हाला मारतात म्हणून.
घरकुलाचा रुपया ठेवणार गड्याच्या नावावर घरकुल द्यायला, अंगठा लावायला दारू प्यायला, अंगठा लावायला दारू प्यायला.
दारू बंद करायची आहे.
बायाचं काहीच नाही त्याच्यात. पत्र गळ्यात लेकरं ढमात घेऊन बसालेत. कोणाचे जेवारी भिजून जाय, कोणाचं पीठ भिजून जाय, कोणाचं काय भिजून जाय, लेकरं रस्त्यावर झोप. हे दारू बंद करायची आम्हाला रुईतली.
गावात खरोखर झाली. पानपट्ट्या म्हणून टाकायला तर पानपट्ट्या
घरोघर घरोघर झाली दारू.
गावातली दारूच बंद करा.
दारू ठेवायला येतं. इकडे तर पानपट्ट्या
गावात दारूच विकायची नाही.
हा,
पुड्या दिसाय आता मध्ये दारू आणि लगे पाकिट गिलास, रुपयाला गिलास आहे, रुपया दोन रुपयाला पाकिट आहे.
गिलास
काय ऐकायला आम्ही पुढे ऐकायला त्याच्या पुढे हातात नाही, आमच्या इथे लेकरं आहेत घरी येऊन ते
कोणालाच बिना आले तर.
चहाची टपरी चहाच म्हणाले, काय म्हणाले तरी दारू विकाले.
अहो बाप दारू पिला म्हणून लेक दारू पिऊन यायलाय टेन्शन मुळे. लेक पी दारू झालाय, बाप पियालाय, बाप पिलाय की लेक पियालाय.
प्रत्येकाचा
आज दहा दहा हजार रुपये घालून परभणीच्या
बाया काय करायच्या घरात?
एका एका एका
लेकाला दारू सांभाळा
पल्लीकडले
एकाने बोला.
की बाईला सांभाळ?
आज आज बरेच घरकुल आलेत, पण त्या घरकुलामध्ये कोणी येऊन पाहणी करा, कोणीच घर बांधलं नाही, घर बांधायला चालू केलं नाही.
हा,
पैसे उचलून घेऊन आपल्या आपल्या हातात त्याच्या बचत खात्यावर पैसे आलेत, अंगठे लावलेत, पैसे उचलून घ्यालेत.
अकान गड्याच्या नावावर घरकुल आलेले आहे. हा,
बायकोला देणं नाही, लेकराला देणं नाही आणि बांध बी बांधकामही चालू नाही त्यानं आणि काहीच केलं नाही.
बरं फिले तरी पिलं बायाला त्रास. दुसऱ्या गावाला जाऊन दारू पिण्यात, गावातली दारू बंद करायची, मग बाहेरचे आम्हाला माहित नाही.
त्या एक आणि त्या घरकुलाच्या पैशाचा आम्ही एक रुपया घेऊन बघले नाही आणि त्याने ते पिऊन त्याच्यामध्ये संपले, पैसे संपले मग आता ते.
एवढं करायचं. पाच सहा दुकान आहे गावामध्ये.
गावातली शंभर टक्के दारू मी बंद करणार. तुम्हाला शब्द म्हणजे शब्द, बरोबर आहे. जी कोण विक्रेता असेल त्याला आताच बोलून घेतो मी पाच वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याला तंबी देतो. तंबी देऊन पण जर त्यांना गाणमस्ती करायला लागला तर तुम्ही फक्त या पोलीस पाटलांना सांगा की साहेबांनी म्हणून पण पुन्हा ती चोरून लपून विकायला लागला, तर पुन्हा अजून त्याला बोलून आपण जी काही कायदेशीर कारवाई आहे मोठीतली मोठी ती आपण त्याच्यावर शंभर नाही हजार टक्के करू. तुम्हाला शंभर टक्के गावातली दारू बंद झालेली दिसेल. त्याला काय आम्हाला त्याचं देणं घेणं नाही ना, सोयर सुतक नाही ना, काही नाही. आणि त्याला आता इथं घेऊन आलो की त्याला जी काय कायद्यानं आहे ती आम्ही कायदेशीर कारवाई करू. पण त्या कायद्याच्या बाहेरही जाऊन आम्हाला जी काय आम्हाला वाटते की बाबा ह्यांना मस्ती करत असेल, अरेरावी करत असेल, कुणाला बोलत असेल, तर त्याला सध्या आपण आपल्या पद्धतीनं प्रतिबंध करून शंभर टक्के त्याच्यामध्ये रिझल्ट देऊ, बरोबर.
पवार.
नाव सांगा.
सांगा की.
सुलनबाई दत्ता पवार, रुई बुद्रुक.
हां.
हा, इथं ठाण्याला आल्या. अति त्रास व्हायला.
कशासाठी कशासाठी आल्या?
दारू बंद करण्यासाठी.
दारू बंद करायला आम्हाला आण खाऊ देणं आल्यात. माझ्या सुनाला हात मोडून टाकून दिलं. माझे सून लेकरं घेऊन माहेरात आहे.
हम्म
अति त्रास व्हायला.
मायला मार, बापाला मार, भावाला मार,
मला मार, लेकराला मार, अति बापाला मार, भावाला मार, त्रास व्हायला म्हणून उभून आल्या बघा या पायरीला आम्ही.
शेजारी सुद्धा धरा येणार झाले.
हम्म
रोज कोणाच्या घरात येतात का?
गावात शेजागाला जाऊन दारू प्यायला जातात. त्या गावात उठलं की ते सहा वाजता जाऊन दारू पिऊन यायले तर.
शेजेगावचा फरकच राहते थोडा.
हा, सहा वाजता झालं की लगेच
बाहेरला
हा, शेजेगावचा फरक राहते थोडा.
पिऊन यायले तर.
बाहेरला फरक राहते, हे घरचं काय
हा.
माझं नाव लक्ष्मीबाई दत्ता पवार. मी रुई बुद्रुक इथून आलो आहे. आमच्या गावामध्ये दारू बंद करायची आहे.
तुम्ही आज कुठं आल्यात?
कुंटूर पोलीस स्टेशन.
काय म्हणले साहेब?
साहेब आले नाही, पी एस साहेब यालो म्हणले, मध्ये अर्ज दिल्या. आम्ही पी एस साहेब आल्यावर त्याला बोलणार आहोत.
का दारू बंद करायला?
आमच्या आमच्या गावामध्ये
त्रास व्हायला,
अति त्रास आहे, बायकाला मारणं, लेकराला मारणं.
हा लेकर अठरा वर्षाच्या अलीकडे पंधरा वर्षापासूनचे लेकर पियालेत.
एवढे प्यायला का त्रास यायला.
दारू दुकान दारू दुकान आहे की इलिगल विकतात?
म्हणजे लायसन्स
चार दुकान
हातावर येणं, दारू पिणं, बायका मारणं, इटाई
लायसन्सचं दुकान नाही,
हा,
पिणं,
दोन चार दुकान आहेत, चार जण दारू विकाले.
लायसन नाही. चार हात पाच. हा.
त्याच्याकडे लायसन
एवढं चार विकाले तर दुकान बिकान नाही.
हा,
त्याच्याकडे काय लायसन वगैरे नाही.
हा, लायसन नाही काय बी नाही.
मग
हा,
शेवटी विकणारे होता आणून.
अति त्रास होऊन गेला.
गावामध्ये असल्यामुळे सकाळी सहा वाजतापासून जाऊन आमचे माणसं दारू पियालेत.
हा?
अर्धाल्या रात्री.
रात्री पा रात्री आठला बाराला अकराला बाराला सुद्धा दारूवाल्याच्या घरी चले तर तवा सुद्धा जाऊन पिऊन आले.
हा,
जर उतरली तरी चले तर पिऊन आले.
एक वाज येतो.
तर आम्ही दारूमुळे एवढे वैतागून गेल्या, त्याच्यामुळे इथं आल्या बघा.
हा? वैतागून आल्या या पहिल्या पायरीला.
असो कुठे जाऊन बाहेर गावाला पिऊ जात काय करू जात, पण आमचं म्हणणं आहे की गावामध्ये राहू नये आणि गावामधले दा तेवढी दारू बंद व्हावा. ठीक आहे, बाकी कुठे जाऊन बाहेर गावी जाऊन पिऊन आले तर हरकत नाही, पण रुई बुद्रुक इथली दारू बंद व्हावा म्हणून आम्ही महिला महिला बचत गटातील सगळं बाया आहेत हे.
बाहेर गावला जाणंच आहे ना की बाहेर गावला.